ओ इकडे या. काय त्या फुलांचा वास घेत बसलाय चोवीस तास? देवासाठी लावले ते, वास घ्यायसाठी नाही लावले.
हा, मस्त वास येतो हा.
हं, झालं का पाणी मारून?
हा.
हा, तेच म्हणलं. अहो ऐका ना, बाजारला जायचंय, बोंबील आणि अंडी घेऊन या ना.
तू जाय.
अहो कालपासून नाही खायला काय भाजीला.
बा कंबर दुखू राहिलंय, मी झोपतो आता, आराम करतो.
अहो तुम्हाला एवढं एवढं पाणी मारून तुमची कंबर दुखायला लागली का? तुम्ही लय माझा जीव काढताय. मी काल त्या बागातलं गवत काढलं, वांग्यातलं गवत काढलं, म्हणजे माझा काही जीव नाही. खाऊ द्या ना मला सुखाचं दोन घास.
खाऊ खाऊ मसाड झाली ना. हा, मसाडीवाणी दिसायला लागली.
आणि तुम्ही काय वाळून चाललाय बे?
मग मी कसं झालोय?
आ? चांगलं चवीचं बोंबील बिंबील आणा म्हणते म्हणूनच म्हणलं दोन.
मी बॉम्बलावानी झालोय खाऊ खाऊ.
बर तुम्हालाच घालते बाबा,
हा,
हे घ्या. आणि कालचं पाचशे दिलेलं काय केलं?
ते देऊन टाकले, उधारी होती. दी दी पन्नास दी.
कशाला? हा बरं हो का, अंडे एक डझन आणा आणि सत्तर रुपयाचं बोंबील आणा.
आणतो मी.
हा तुमच्याकडच्या पैशाचं
काय
काय केलं? कालच्या पाचशेच
पैसे राहत असते बाई कुठे?
पिशवी धरा.
उधारी पादरी देऊन टाकली.
होय व.
हम्म.
अं, परवा दिवशी आपण बाहेर जाऊया का?
कुठं?
अहो, तिकडं हॉटेल आहे, अडीचशे रुपयाला थाळी भेटते मटणाची. काय सांगू, माझी मैत्रीण गेलती ना गेल्या आठवड्यातच म्हणली होती, पण आपल्याला ना या शेतात ना जायलाच भेटत नाही कुठं.
जाऊ ना, जाऊ ना.
आ?
काय खायचं ते खायचे जाऊन. फक्त जेवण झालं का भांडे घासते हॉटेलमध्ये.
हा मी मी भांडे घासू आणि तुम्ही नवरा कशाला?
हा हा.
मी भांडे घासू, मी भांडे घासू, अ?
बरं मी बर तू भांडे घास, तू भांडे घास, मी धुऊ लागतो.
मी भांडे घासू. अगं बाई,
जमल ना? मग तेच करावं लागणार आहे. हॉटेलला जायचं म्हणजे हजार रुपये राहा लागते.
म्हणजे तुमची एवढी पण लायकी नाही मला हॉटेलला घेऊन जायचे. दुसऱ्याचा नवरा रोज बायांना हॉटेलला घेऊन जातात, फिरायला घेऊन जातात. माझं नशीबच फुटक, माझ्या हातात काहीच नाही.
धरतोय हातात धर, फुल धर. हा, तुझ्या हातात फुल धर.
काय करू?
काय करू ऐक आता, ऐक, सध्याला पैसे नाही येत.
हा
हे झेंडूचा बाग विकला का आपला?
हा हा
हा, फुलं विकू आणि मग आपण हॉटेलला जाऊ. जमल ना?
अजून ती कळत ना वर निघते फुलं ऐकायचं मग जायचं.
मग तू काय मारायला लागली काय लगेच? हा
मग मेले बिले तर काय करायचं? आज आहे तर उद्या नाही माणूस.
हा, तुम्हाला ते चार चार चपात्या खाती,
माझा तर काय भरोसाच नाही. खाल्लं का? माझ्याच खाण्याच काढ. तुम्ही किती खाता? दोन दोन खाता ना. मी चार चार खाल्ले म्हणून काय झालं? काय झालं?
मी दोन खातो, तू चार खाती एका टायमाला. लाज वाटली पाहिजे.
मी किती काम करते शेतातलं, किती काम करते, एवढे एवढे कॅरेट उचलते मी.
हा हा, मग एवढं मोठं एवढं मोठं खाती ना, मग एवढे एवढे कॅरेट उचली ती, एवढं मोठं खाती.
तुम्ही माझ्या खाण्याचं माप काढ नका.
हा,
तुम्हाला मी सांगते खरंच खाण्याचं माप काढ नका.
मी गेलो का बाहेर लगेच कोरड्यान पापडन काही तळून खाती.
मग माझ्या आईच्यात आणल्यात, तुमच्या बापाच्यात ना.
तो आई ना फक्त पापड्या दिल्या, कोरड्या दिल्या, पण तेल नाही दिलं ना. मग एक काम कर, आता गेली ना तू आई बापाकडे, एक ड्रम घेऊन ये दहा लिटरचा आणि रोज तळीत बस.
म्हणजे असं तुम्हाला काय वाटतं काय तेल पण आणा ना.
हा सगळं घेऊन ये किराणा.
बायको कशाला केली? माहेरून तेल आणायचं, सर्व सामान आणायचं, बायको केलीच कशासाठी?
खायला खायला
खायला ना. बरं असू द्या, मी खादाडी मस आहे, तुम्ही जा आणा जावा सामान जे सांगितलंय ते, आणि चांगलं चांगलं बोंबीला आणा, पटकन जावा.
हा जातो. पन्नास दे ना अजून. काय माहित आहे बोनीस ते बोंबील खाते ना अंडे खाते.
अहो ओ ऐका ना, थांबा ना.
काय
अ, मी काय म्हणते, अ, मला ना गावाला जायचंय आणि ना
मग माझ्याकडे गाडी कुठे आता? सोडला असतं नाही मी तुम्हाला.
नाही नाही, त्यासाठी नाही बोलत आहे मी.
गाव माहित नाही कुठे आहे, मी सोडू का?
अहो तसं नाही, अ, मला ना जरा शंभर दोनशे रुपये दिले असते तर बरं झालं असतं. भूक पण खूप लागली हो.
शंभर दोनशे
हा,
यायला पण सगळं दीडशे रुपये माझ्याकडं. बायकोना बोंबील आणि अंडे सांगितले.
कारण ते काय झाले, माझे ना चोराने पर्स आताच चोरले हो. माझ्याकडे होते पैसे, मी मार्केटला चाललेले, पण तो पळून घेऊन गेला.
बर बर जाऊ द्या. तुम्ही एवढ्या भारी दिसायला, तुमच्याकडे असं म्हणजे तुम्ही एवढ्या सुकल्याने तोंड करून राहिल्यात, मला असं बघू वाटना ते. तुम्हाला टेन्शन आलंय ना?
अहो खूपच टेन्शन आले.
मग हे बघा शंभर रुपये राहू द्या तुम्हाला, माझ्याकडे आता पन्नासच रुपये. हा
खरंच धन्यवाद बरं का, तुमचे खूप खूप उपकार झाले.
मग तुम्ही इकडं कुठं राहता नेमकं?
अहो मी इकडं राहत नाही, मी नाही तर इंटरव्ह्यू साठी आलते कंपनीत. मला जॉब पण नाही हो, म्हंटल जरा जॉब बीप लागला तर काहीतरी सोय तरी होईल माझी राहायची खायची. आणि तुम्हाला माहिती का, मला भूक पण खूप लागली, म्हणून मी येत होते काहीतरी खायला घ्यावं म्हणून, तर त्या चोराने माझी पर्स पळवली.
बरं आता तुम्ही टेन्शन न घेऊ, एक काम करा, माझ्या घरी चाल तुम्ही.
तुमच्या घरी?
हा तिथंच राहा आपल्याकडंच.
अहो तुमच्या घरी अं, सगळे असतील ना मग?
नाही बायको हा नाही मला, म्हणजे लग्नच नाही झालेलं माझं. हा लग्नच नाही झालं. हा मग चला तुम्ही, मला कोणी नाही तुम्हाला कोणी नाही. हा चला आपण राहू सोबत, आहे की नाही?
हा हा चालेल. हा
मस्त दिसतंय तुम्ही पण. चला चला चला
thank हा.
या या बसा इथं.
इथं
हा कसं वाटलं आपलं घर? मस्त आहे ना
अं, लयच भारी आहे हो तुमचं घर.
वातावरण?
हा एकदमच मस्त आहे. तुम्ही बरं बाबा माझ्या एवढा विश्वास ठेवून मला इथं आणली.
उलट तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवलाय, तुम्ही माझ्यासोबत आलेत. हा मी नाही आलो तुमच्याकडं, तुम्ही आल्यात.
ते तर आहे. होय हो, एवढ्या मोठ्या घरात तुम्ही एकटेच राहता का?
हम्म. हा आता तुम्ही आहेत ना इथून पुढं, म्हणजे तुम्हाला जर मी आवडलो ना पुढं चालून तर आपण लग्न करू.
हा मी ना हो. हा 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 हा. <laughs> ते आता स्वभावावर डिपेंड आहे ना.
हा नाही स्वभाव चांगलाच आहे माझा. तुम्हाला वाटत असेल मी असे कपडे घालतो, पण मनाने लय चांगला आहे. आता शेतात काम करावं लागतं ना, त्यामुळे मी असे कपडे घातलेत. याच्यात कसं असं मोकळं मोकळं राहतं, काम व्यवस्थित करता येतं.
हा हा हा
हा नाहीतर मी भारी दिसायला पण.
हा ना, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हम्म.
आता मी आले ना, तुम्ही जेवणाचं वगैरे अजिबात टेन्शन नका घेऊ, मी स्वतः करून चारल.
हा नाही जमल. आपण आहे ना थोड्या दिवसात लग्न करू.
लग्न डायरेक्ट?
हा हा लग्न करू ना.
डायरेक्ट कसं लग्न जमल?
अ, को- कोण आहे हे? कारण काय गप्पा चालले तर?
ही ही तुमची कामवाली आहे का?
काय
<laughs> हुशार आहे तू बर का.
आय डोकं मेंटल झालंय का? काय झालंय दात काढायला?
कोणा
कोण आहे हे विचारते मी नीट.
ते माझ्या मामाची पोरगी ना, चुलत चुलत.
मामा
हा
कुठला मामा?
मी मामा.
आणि मामाला तर पोरगीच नाही.
चुल चुलत चुलत मामाची पोरगी ती, तुला माहित नाही.
तुम्ही कोण?
ही मी सांगतो काय झालंय माहिती का, हे थोडस ऍक्सिडेंट झालता तिचा, म्हणजे
मी कोण?
हो हो,
शेजारीनी शेजारीने ऍक्सिडेंट झालता, त्याच्या डोक्याला मार लागलेला आहे.
काय?
ती कोणाच्या घरात घुसती आणि कोणाला म्हणती माझा नवरा आणि माझा नवरा, असा विषय तो.
असं नसतं म्हणायचं.
हा
थोडस ना तुम्ही चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ना थोडस डोक्याचं बघा.
हा का? तू जाते का हॉस्पिटल मध्ये? आणि मोबाईल कुठे आहेत? कोण आहे सांगा. माझं डोकं नका खराब करू, मी चेष्टेच्या मूड मध्ये नाही.
म्हणजे अशी ऍक्टिंग करती म्हणजे येड लागलेली होती, असं वाटतं कोणाला पण का खरंच नवरा बायको आहे काय.
हा
हा,
हा बघितलं का, मी टेन्शनच घेत नाही, कारण आहे ना मागच्याच महिन्यात आहे ना ते माझा मित्र आहे त्याच्या घरात घुसली आणि पालाही मारलं त्याला, दोन दिवस दवाखान्यात होता तो.
घेऊ का दांड का? बघू का आता नवरा बायको आहे का काय आहे ती? आ
पण तुम्ही तर बोलले होते मला बायको नाही, कोण नाही माझ्या घरी.
नाही नाही कुठं कोणी दरवाजा कस काय अयो कुलूप तोडून आत गेली बाई.
मग ही बाई
बा कुलूप तोडलं, कुलूप,
बाई हा का?
डोकं मारलं काय,
डोक्यात दान केलं. भाऊजी
डोक्याने कुलूप तोडलंय.
इकडे आओ भाऊजी.
आता आहे ना आम्ही का त्या दिवशी गेलतो हॉस्पिटलला बर का, डॉक्टरने सांगितलं हिला ना बोकड्याचा मेंदू बसवायचा आता.
अ बोकडाचं बोकडाचं तुमचं ना असं बोकड बोकड करू नका.
हा
मोबाईल कुठं आहेत माझं? मोबाईल कुठं आहेत?
बोंबील बघितलं का, मी आला आणि गेलतो भाजी मेथी आणि म्हणती बोंबील आणि अंडे.
बोंबील अंडी बोंबील कुठं आहेत? अहो बोंबील बोंबील आणि अंडी मी पैसे दिले दीडशे रुपये.
तू तुझ्या अण्णा मला काय सांगती, मी काय नवरा आहे तुझा?
मी माझ्या आणू मग कोण आहे? भावरा आहे का नवरा? नाही तर कोण आहे सांगू का?
हा बघ कसं करती.
धाकू का?
अहो असं चिडू नका एवढं.
हा अरे मेंदूच्या शिरा ताणू राहिल्या तर डॉक्टरने सांगितलंय लय भांडण करायचं नाही, मोठीने बोलायचं नाही. अहो मेंदू फुटन तुमचा वहिनी.
वहिनी
वहिनी
हा मग शेजारीला काय ते वहिनी,
वहिनी अरे चार वर्ष झालं मुर्द्या लग्नाला आणि वहिनी म्हणतो का मला? ए भवानी चल हो बाहेर, हो हो बाहेर, हो बाहेर.
ते मामाची पोरगी.
कुठली मामाची पोरगी? कुठली मामाची पोरगी? आपल्याला काल उद्या हॉटेलला पण जायचं होतं जेवाय, सांगितलं होतं का?
हॉटेल
बघितलं का, आपल्याला काल हॉटेलला जायचं होतं.
अरे नाही तसं नाही म्हणायचं, माझी मैत्रीण गेली होती. तू तू कोण आहेस ते मला खरं सांगा. तुझ्या चांगल्या माव करेल मी.
मामाची पोरगी
तू खरं सांगते. चला इकडे हो तुम्ही साईडला हो.
उगाच हक्क दाखवती. चल चल घरात चल रे, ही राहणार आहे इथं, इथं राहायला हिला हिला शिक्षण आहे, इथं शिकायचंय
अरे
ए, तुझ्या डोक्यात फरक झालाय, तू साईडला हो.
तिला. हा
ए ओ भाऊजी, वाव सरपंच कुठं आहे तुम्ही एवढा उशीर? हे बघा, हे बघा, हे वाव काय बघताय?
काय झालं
हे बघा कोण आणले घरात. म्हणे मी वहिनी आहे.
सर? गोळ्या संपल्या तिच्या, गोळ्या आणायच्यात आता दवाखान्यातून.
झालंय काय मला हे सांगा अगोदर.
अ, ही येडीबाई ह्यांच्या घरात राहते ना,
राहत नाही घुसली.
घुसली.
हा
बघितलं?
त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय का?
हा तुम्हीच बघा, मलाच म्हणता येडी बाई आहे. आणि कोण आणली मामाची, मला माहिती आहे एकच मामा आहे, त्यांना काय मुलगी नाही काय नाही.
डोक्यावर
हा.
आ हिला म्हणे काय मीच कामवाले काय लावलं तर बोंबीला ना अंडे आणायला, बोंबीला ना अंडे कुठं आहे ती, ते पण म्हणते नाही.
तू कुठली?
अ, तुम्ही सरपंच आहे का ह्या गावचे?
हा.
अ, सरपंच, मी ना इथं इंटरव्ह्यू ला आलते, पण ना चोरांनी माझी पर्स पळवली, तर मला भूक बीक लागलेली खूपच, म्हणून मग हे मला रस्त्यात भेटले.
हम्म. हम्म.
तर मी यांना म्हंटल मला शंभर दोनशे रुपये देता का, मला भूक लागलेली आहे.
हम्म.
तर हे म्हंटले तुम्ही एकटेच आहेत का, तुम्हाला कोण नाही का? मी म्हंटल हा मला कोणच नाही. मग हे बोलले चला माझ्या घरी, माझ्या घरी पण असं कोणच नाहीये, माझं पण लग्न नाही झालं बोलले ते.
हम्म.
बघितलं का
काय ही कोण आहे तुझी?
कुठं काय ती
ही कोण आहे?
बायको
बायको?
हा, ही बायको आहे.
माझ
हा याला आहे ना असंच काही हे करायचं माग असं केलं. हा, त्या ठकीच्या ठकीच्या घरी सारखा जात होता, तिथं जायचं बंद केलंय मी.
धरा की सरपंच दांडक,
काय केलं की नाही तूच सांगितलं मला, ठकीच्या
बघितलं ना?
अयो
घरी जात होता. याला याला हेच उद्योग.
अहो पण मग तुम्ही माझ्यासोबत असं खोटं का बोलले? एवढी चांगली तुमची बायको आहे, घरी असताना सगळं.
तुम्ही तुम्ही तिच्यापेक्षा किती चांगले आहेत.
एक काम कर, तू इंटरव्ह्यू आलती आणि मग काय झालं?
हा, अ, तिथं आहे ना मी जातच होती, तर टाइम पण होऊन गेला आणि म्हंटल आता जरा काहीतरी खावं म्हणून बाजारात चालले तर पर्स पळवली माझी चोरांनी.
हा बर.
हा, तर मग हे मला भेटले अहो तिथं.
हा हा हा
तर मला ह्यांनी बोलले काय पण बोलून बोलून मला घरी आणलं त्यांनी की माझ्या घरी राहा, मग आपण दोघच राहू घरी, मला काही बायको बिको नाहीये.
हम्म. हम्म.
आणि इथं आलो
ही याची बायको आहे, ही याची बायको आहे, हिला काही झालेलं नाही आणि हा नाटक करतोय बर का. यार माग काही नाही.
म्हणजे ह्यांच्या डोक्यात फरक नाही का?
तुला भूक लागली ना, चल आपल्या घरी जेवायला घालतो आणि पैसे पण देतो.
हा
तू तुझं इंटरव्ह्यू
जेवायला स्वयंपाक केला ना?
याला याला चांगलं नीट कर बर का.
कर ना स्वयंपाकन खा.
तू नवरा धाकात ठेव.
नाही आता बघते, आता बघते.
हा बघ, चल तू माझ्या बरोबर चल.
चला आतमध्ये तुम्ही, चला आतमध्ये, आतमध्ये चला. काय करायचं तुम्हाला?
आयो आयो आयो
काय कुठं आहे बोंबील? बोंबील कुठे आहे?
आयो
बोंबील कुठे आहे? बोंबील कुठे आहे?
आयो आयो
अहो बोंबील, अहो मरायचं आहे इथं बस की कुंकवाला माझ्या धनी बस इथं. आ तुला आता असंच ना हे करते. मराय काय झालं? आ काय कमी पडलं? आ चार टाइम खाते तुकडा पाणी. आ हिच्या सोबत लग्न कर, मी मेंटल आहे का? दाखवू का मेंटल आहे का? दाखवू का?
नाही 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 आणतो मी, घेऊन येतो.
काय चाल का अशी नाटक? हा कुठे आहे बोंबील आणि अंडी?
अंडे आणतो.
आता राहू द्या, द्या इकडे ते पैसे, पेट झाला त्याचा अंड्या नको, राहू द्या आता ती सर्व.
नाही नाही आणतो, चिकन मटन आणतो.
आणि ते पैसे कुठे आहे? द्या इकडं.
पैसे तिला दिल ते शंभर, भूक लागली होती ना, ती मामाची पोरगी, आपलं ती मामाची नाही, ती पोरगी कंपनीत आलती ती.
हा तिला अजून तर खरं बोला. तिला दे.
नाही, पन्नास पन्नास आहे इथं. हं.
अगं बहीण, मग अंडीन बोंबील कशाचं आणायचं? माझा केला का जीवाचं पण. चला तुम्ही, चला तुम्ही घरात चला आता पहिलं.
अजून दे शंभर दे ना, शंभर शंभर.
चला. नको.